हे छोटेसे इवलेसे cake बघा किती सुंदर दिसत आहेत, दिसायला एवढे सुंदर आहेत आणि चवीला एकदम भारी लागतात. हे सॉफ्ट स्पॉन्जी असे हे cake बनवून तयार होतात. आणि बरं का, हे आपण एक कप रव्यापासून cake बनवलेले आहेत. एक कप रव्यामध्ये तुमचे खूप सारे cake होतात. तर एक कप रव्यापासून आपण इथे दोन प्रकारचे cake बनवलेले आहेत, हे छोटेसे mini cake आणि हा मोठा स्पॉन्ज cake. तर बघू शकता एकदम परफेक्ट कलर आलेला आणि एकदम स्पॉन्जी असा हा cake झालेला आहे. तर एकदा नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. बाहेरून बेकरीवरून विकत आणण्यापेक्षा घरी तुम्ही खूप स्वस्त आणि मस्त असे हे cake बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा, एखादी घरातली एक कुठली तरी वाटी घ्यायची आहे आणि त्याने सर्व साहित्य मापून घ्या, म्हणजे तुमचा cake एकदम परफेक्ट होईल. तर इथे एक कप मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड मोठा असेल कुठला तर थोडासा मिक्सरमधून फिरून आपल्याला घ्यायचं, त्यामुळे काही फरक पडत नाही. तर माझ्याकडे बारीक रवा होता त्यामुळे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर हा आपण रवा जो आहे मिक्सर जारमध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन कप घालायचा आहे मैदा बाइंडिंगसाठी आणि एकदम स्पॉन्जी असा आपला हा cake होतो. तर मैदा नसेल घालायचं तर तुम्ही दोन चमचे गव्हाचं पीठही घालू शकता. तसंच आपण जो cake बनवणार आहोत एकदम असा टेस्टी माव्याच्या फ्लेवरचं या हो होण्यासाठी आपण इथे दोन कप मिल्क पावडर घातलेले आहे आणि अर्धा कप आपण इथे साखर घातलेली आहे. आता गोड तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे सुखंच मिश्रण आधी आपल्याला मिक्सरमध्ये दोन तीन मिनटं चांगलं फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन तीन मिनटं चांगलं असं फिरून घेतलेलं आहे, म्हणजे काय होतं साखरही बारीक होते, आपल्याला वेगळी पिसून घ्यायची गरज नाही आहे आणि रवाही बारीक होतो. त्यामध्येच आपल्याला काही अजून साहित्य ॲड करायचं आहे, तर त्यामुळे मी इथे घेतलेलं आहे पाव कप एवढं बटर, थोडं सॉफ्ट करून घेतलेलं आहे. बटरऐवजी तुम्ही तेलही घालू शकता, रिफाईंड ऑइल वापरू शकता. छान, यामुळे काय होतं जो cake असतो ना तो असा सॉफ्ट स्पॉन्जी होतो, जास्त कडक होत नाही. सोबतच आपण घेतलेलं आहे पाव कप एवढं दही. तर सर्व साहित्य बरोबर लक्षात ठेवा. पाव कप बटर घेतलेला आहे, पाव कप आपण दही घेतलेला आहे आणि इथे पाऊण कप आपण दूध घेतलेलं आहे. म्हणजे दही आणि दूध मिळून एक कप होतं, एवढं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपण इथे व्हॅनिला इसेन्स घालतोय. आता व्हॅनिला इसेन्स नसेल तुमच्याकडे तर इथे वेलची पावडर तुम्ही वापरला तरी चालेल. आता हे थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे काय होईल मिक्सरमध्ये फिरवायला सोपं पडेल. तर हलकंसं फिरून घेतल्यानंतर दोन तीन मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला जास्त मेहनत करायची गरज नाही, तुम्ही चमच्यानेही फेटून घेऊ शकता. पण असं केल्यामुळे काय होतं मिश्रण एकदम मस्त स्मूदी होतं आणि आपला वेळही वाचतो. त्यामुळे हे चांगलं असं मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे. आता ह्याला एखाद्या बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर कुठल्याही जरा मोठा बाउल घ्या, त्याच्यामध्ये काढून घ्यायचे सर्व मिश्रण.
बघू शकता अजिबात गाठी गुठळ्या कुठेही राहत नाही, मस्त फेटलं जातं. आता या आपल्याला ना दहा मिनटं याला रेस्टवरती ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, जो रवा आपण वापरला आहे तो चांगला फुलून येईल. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, फक्त दहा मिनटं बस होतात. तोपर्यंत बघा आपण हा cake बनवणार आहोत आप्पे पॅनमध्ये. तर हा मी आप्पे पॅन घेतलेला आहे, त्याला थोडंसं आतून बटर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर दहा मिनिटानंतर आपण चेक करूया. बघा रवा आपला मस्त फुलला गेलेला आहे आणि पहिल्यापेक्षा बघू शकता मिश्रण मस्त घट्ट झालेलं आहे. पत आपल्याला असं हे घट्ट मिश्रण पाहिजे, जास्त पातळ नको आहे. म्हणजे आपले जे cake आहेत ना मस्त स्पॉन्जी होतात. पातळ असला ना की cake जे आहेत आपले छान फुलतात, बसत नाही बेक झाल्यानंतर, त्यामुळे घट्ट असं मिश्रण ठेवायचं आहे. आता यामध्येच आपण घालणार आहोत एक चमचा बेकिंग पावडर आणि फक्त पाव चमचा मी इथे काय करणार आहे बेकिंग सोडा वापरणार आहे. बेकिंग सोडा कमी वापरते आणि बेकिंग सोड्याचं प्र बेकिंग पावडरचं प्रमाण मी इथे वाढवलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं घालूया पाणी, एक चमचाभर पाणी घालायचं आणि पटापट मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने मिक्स करायचं, लक्षात ठेवा. बघा मी हलक्या हाताने फक्त मिक्स करत जाते, जास्त फास्ट करायचं नाही. असं केल्याने काय होतं, त्याच्यामध्ये व्यवस्थित हवा भरली जाते. जर फास्ट केलात ना तर व्यवस्थित हवा भरली जात नाही आणि cake मग छान फुलत नाही. मध्यभागी बघू शकता तुम्ही बसतो, त्यामुळे असं न करता हलक्या हाताने फक्त आपल्याला असं मिक्स करत जायचं आहे. ते बघा एक मिनिटभर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण काय केलेलं आहे, गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे गरम करत आणि हे जे आप्पे पॅन आहे त्यालाही मी आतून बटर किंवा तेल जे तुम्हाला लावायचं ते लावून घेऊ शकता. तेल लावून घेतलेलं आणि आप्पे पॅनमध्ये आपण हे ना फक्त अर्धं आपल्याला मिश्रण भरायचं आहे, जास्त वरपर्यंत भरायचं नाही. एक अर्धा चमचा छोटा असं एवढं भरेल एवढंच मिश्रण मी यामध्ये घालते आहे. म्हणजे काय होईल, हे cake फुलून येतात ना, त्यामुळे मग ते बाहेर येऊ शकतात आणि शेप बिघडू शकतो. त्यामुळे फक्त अर्धे भरायचे आहेत आपल्याला, म्हणजे अर्धा अर्धा चमचाच मिश्रण घालायचं आणि हलक्या हाताने असं टॅप करून घ्यायचं पॅन. आणि लगेचच यावरती ना थोडीशी मी ड्रायफ्रूट्स घालते, बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. पण यामुळे ना लुक केकला छान येतो, त्यामुळे मी थोडीशी बदामाचे तुकडे घालते. आवडत असेल तर पिस्ता घालू शकता. आता लगेचच याला आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर तवा चांगला गरम झाल्यानंतर याला आपण एकदम मंदवरती ठेवायचा आहे आणि चांगला cake बेक होईपर्यंत ठेवायचं. आणि हे वरती जो होल होता त्यालाही मी पॅक करून घेतलेला आहे. एखादा कागदाचा तुकडा वगैरे लावून घ्यायचा आणि मंद गॅसवरती आपण हे cake बेक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होतात. तोपर्यंत काय करणार आहे, मी एक इथे cake टिन ठेवलेला आहे, घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे थोडंसं मिश्रण अजून घालणार आहोत. म्हणजे काय होत, आपले एकाच वेळेस दोन्ही प्रकारचे cake तयार होतील. तर इथे मी थोडंसं बॅटर अजून ठेवणार आहे, कारण मला दोन टाईम हे अजून cake बनवायचे आहेत, mini cake. तर थोडंसं मिश्रण मी इथे cake टिनमध्ये घातलेलं आहे. यावरती थोडेसे बदामाचे तुकडे आता असंच तुम्हाला आप्पे पॅनमध्ये नसेल बनवायचा तर मग कुकरचा डब्बा वगैरेमध्येही बनवू शकता. तो तोही cake आपला बेक होतो आहे तोपर्यंत आपण चेक करूया. जास्त वेळ लागत नाही, फक्त सात आठ मिनटात किंवा दहा मिनटं लागतील जास्तीत जास्त cake तयार होतो. बघू शकता अजिबात टूथपिकला चिकटलेला नाही आहे. आणि हे आपण आता cake काढून घेऊया. गरम असताना पटकन निघतात, बटर लावून घेतलात ना की अजिबात चिपकत नाही, बघू शकता. आणि परफेक्ट असा शेप आलेला आहे, कलरही आलेला आहे. त्यामुळे आपण अर्धेच फक्त cake टी जे आहेत बॅटर भरायचं आहे, जास्त भरायचं नाही. बघू शकता समान सर्व केकना कलर आलेला आहे. पटकन आपण काढून घेऊया आणि उरलेल्या मिश्रणाचेही मी cake बनवून घेते. तर बघू शकता मस्त असे छोटे छोटे शेवलीचे आपले हे cake तयार झालेले आहेत, दिसायला सुंदर आहेत आणि चवीलाही खूप भारी लागतात. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बघू शकता किती सॉफ्ट स्पॉन्जी असे cake तयार होतात आणि हे दोन तीन दिवस ठेवलात ना तरी अजिबात खराब होत नाही. घरी पार्टी वगैरे असेल ना तर काय स्नॅक्स बनवावं असं जर विचार असेल ना तर हे छोटे छोटेसे असे cake तुम्ही बनवू शकता, सर्वांनाच खूप आवडतील. आणि बघू शकता यासाठी आपल्याला ओव्हन वगैरे काही गरज नाही, कढईची गरज नाही, फक्त आप्पे पॅन असेल तर तुमचा cake तयार होतो. तर बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि हा आपण जो cake टीनमध्ये cake बेक करत ठेवला होता तोही आपला तयार झालेला आहे. थंड करून घेतला आहे, त्याला आता आपण काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते हा बटर पेपर आपण काढून घेऊया. तर याही केकला बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. परफेक्ट मेजरमेंटसहित मी तुम्हाला cake बनवायचं सांगितलेलं आहे, मध्येही बसत नाही, एकदम परफेक्ट असं ब तयार झालेलं आहे. आणि किती स्पॉन्जी असा आपला हा cake तयार झालेला आहे, बघू शकता किती स्पॉन्जी मस्त असा आणि चवीला तर एकदम भारीच लागतो. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसह आज केकचे दोन्ही प्रकार. तर बघा किती.